नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत. विधानसभेच्या निवडणुका अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि नांदेड जिल्ह्यातल्या आठही विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक जण ही विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत.
नमस्कार सर.
प्रत्येकजण आपापली एक शक्ती म्हणा किंवा आपली एक ताकद म्हणा आपल्या पक्षश्रेष्ठीकडे लावताना आपल्याला आढळून येतात, आपण पाहतो आहोत. अनेक मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत अनेकांनी विधानसभा निवडणुका लढवल्या, काहींना पराभवाला सामोरं जावं लागलं तर काही जणांनी विजय देखील मिळवलेला आहे. यापैकी मुखेड विधानसभा मतदारसंघ असा एक आहे की ज्या मतदारसंघामध्ये अनेकांनी एक वारसाची परंपरा जोपासलेली आहे. पिराजी साबणे हे एकोणीसशे बासष्ट साली या मतदारसंघाचं पहिलं प्रतिनिधित्व करणारे आमदार होते. त्यांचे चिरंजीव सुभाष साबणे, त्यानंतर मधुकरराव घाटे, त्यांचे चिरंजीव अविनाश घाटे आणि ह्या ही जर परंपरा बघितली तर एकंदरच मुखेड विधानसभा मतदारसंघ हा काही प्रस्थापितांच्या हाती राहिलेला आपल्याला पाहायला आढळतं. म्हणून ह्या मतदारसंघामध्ये काहीतरी बदल व्हावा आणि मतदारसंघामध्ये ज्या काही समस्या ठप्प झालेल्या आहेत आणि प्रश्न आहेत या प्रश्नांची सोडवणूक व्हावी या दृष्टिकोनातून काही तरुण या ठिकाणी ही विधानसभा लढवू इच्छित आहेत. त्यापैकी आहेत विजय पेटकर. विजय पेटकर पाटील यांचं खरं तर मूळ हे मुखेड आणि कंधार या परिसरामधलं आहे. त्यांनी सुरुवातीला एकोणीसशे ब्याण्णव साली विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला. अनेक वर्षे त्यांनी शिवसेनेमध्ये घालवली. त्यानंतर शहर प्रमुख म्हणून त्यांनी कंधारच्या शिवसेनेची जबाबदारी सांभाळली. पुढे ते नांदेडला आले. नांदेडच्या शिवसेनेतही त्यांनी उल्लेखनीय काम केलं आणि त्यानंतर अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्ये देखील विविध पदं त्यांनी भूषवलेली आहेत. आणि या राजकारणाच्या माध्यमातूनच समाजकारण देखील आपल्याला करता येऊ शकतं याची देखील त्यांनी एक उदाहरणं दिलेली आहेत. शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी विविध संस्थांच्या माध्यमातून काम केलं आहे. त्यानंतर धर्मदाय संस्थांच्या माध्यमातून त्यांनी समाजसेवा केलेली आहे. म्हणून एक ज्याला आपण दृष्टिकोन म्हणतो विकासाचा किंवा एक स्वप्न म्हणतो, असं एक स्वप्न आपल्या मतदारसंघाचं उराशी बाळगून विजय पेटकर हे मुखेड मतदारसंघामधून निगु निवडणूक लढवावी का या दृष्टिकोनातून नागरिकांशी संपर्क करत आहेत. एकंदरच मुखेड मतदारसंघामध्ये नेमकी परिस्थिती काय आहे किंवा प्रश्न कोणते आहेत आणि त्यांना त्या मुखेड मतदारसंघाबद्दल नेमकं काय वाटतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं विजय पेटकर यांचं स्वागत करतो. साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
पेटकर साहेब, जसं मी म्हणालो की मुखेड मतदारसंघ जो आहे आतापर्यंत प्रमुख बेटमोगरेकर जर वगळले किंवा अपवाद काही वगळले तर तीन कुटुंबामध्ये मतदारसंघाची जास्त दिवस जास्त कालावधी ह्या मतदारसंघाचा राहिलेला आहे.
येस.
मला सांगा की आपण वेगळ्या विषयावर चर्चा करूयात, पण आपल्या दृष्टिकोनातून सद्य परिस्थिती जी मुखेड मतदारसंघाची आहे ती कशी आहे?
सद्य परिस्थिती अशी आहे सर की तिथे आता स्टँडिंग आमदार आहेत राठोड साहेब आणि ते दोन टर्म झाले त्यांचे. त्यांच्या वडिलांना सुद्धा एक वेळेस उमेदवारी होती. असे तीन आतापर्यंत उमेदवारी त्यांना मिळालेली आहे आणि त्यांनी कामही केलेलं आहे. आता दुसरी दुसरी बाजू अशी आहे, मोगरेकर घराण्यातून त्यांचे काकाचं नाव होतं आणि ते पुतणे पुढे आले, असे आपले बेटमोगरेकर साहेब आमदार झाले होते. परत त्यांच्या विरुद्ध त्यांनी लढतही दिलेली होती. पण मागच्या वेळेस काय झालं सर की मागच्या वेळेस जे तिकीट त्यांना नाकारण्यात आलं काँग्रेसकडून, त्यांनी मग त्यांच्याशी काम केलं न केलं हे इंटरनल पक्षाची बाजू आहे, पण ती सीट गेली काँग्रेसची आणि परत हेच आमदार आले. पण हे सगळं झालं राजकारण. पण राजकारणाच्या ठिकाणी समाजात तिथं काय दुर्लक्षित आहे, काय कामं शिल्लक आहेत याकडे आता कोणाचं लक्ष नाही. आता नाही मागच्या दोन चार टर्म पासूनही चुकीचंच तिथं काम चालू आहे, थोडा सुद्धा विकास झाला नाही. मी लहानपणीपासून मुखेडला माझं जाणं येणं आहे आणि मुखेडच्याच लागतच असलेलं आमचं जे कुरुळा, पेठवडज, अंबुजा या तिन्ही भागात चांगला माझा दांडगा संपर्क आहे आणि कार्यकर्त्याशी मी संपर्कात आहे.
हो बरोबर. बरं,
तिथली आजची परिस्थिती मायग्रेशन जी आहे,
कुरुळा आणि पेठवडज हा जो भाग आहे, कुरुळा आणि पेठवडज हा मुखेड मतदारसंघामध्ये येतो.
जे सर मुखेड मतदारसंघात येतो आणि तो कंधार तालुक्याचा भाग आहे.
बरोबर.
तिथून मी जिल्हा परिषद लढवलेली आहे, त्याच्यामुळं मला तिथला अनुभव आहे आणि लोकांची नाळ माहिती आहे मला. आणि लोकांचा जे जो लोकांची जी परिस्थिती होती जुनी तीच परिस्थिती आज आहे. त्याच्या परिस्थितीमध्ये थोडा फरक झालेला नाही आणि काम करायला रोजगार नाही. आता नवीन मुलं पास झाले ते कॉपी सेंटरहून पास झालेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्या इंटरव्ह्यू मध्ये ते पास होत नाहीत कुठंच. त्यामुळे त्यांना साध्या पाच सात हजाराच्या नोकरीवर आज काम करावं लागत आहे. पण घरच्या लोकांना काय वाटतं, त्या तरुणांच्या घरच्या लोकांना वाटतं की हे पास झालेला आहे, माझा मुलगा एम ए झालेला आहे, बी एड झालेला आहे, कोणता इंजिनियर झालेला आहे, याला नोकरी मिळायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने ते प्रयत्न करतात, पण त्याला मिळत नाही. त्याचा बेस कुठं चुकलेला आहे सर की तिथं शिक्षण त्याला ओरिजिनल मिळालेलंच नाही. ज्या संस्थेने त्याला शिक्षण दिलं, संस्था कोणती आहे म्हणत नाही, पण आपल्या भागात कॉपी सेंटर आहे सगळे, ते त्याला दोषी आहे.
बरोबर.
या कॉपी सेंटर एवढं आतूनच नुकसान झालेलं आहे की आता बारावी पास होतो, लगेच इंजिनिअरिंग करतो, सगळं होते, पण नंतर त्याला नोकरीत नाही. तर त्याचं कारण असं आहे, मी पुणे मुंबई ठिकाणी हमेशा मी राहतो, पुतळा आहे माझी, जाणं येणं आहे, नांदेड शहरात माझं गावी जातो, मी तिन्ही चारही ठिकाणची परिस्थिती बघतो. तेव्हा असं आपल्याला आठवण येतंय की या मुलांना इंटरव्ह्यू मध्ये अप्रोच होता येत नाही.
इंटरव्ह्यू देऊन पास झाले नाही तर पालक काय करणार आहे?
बरोबर. हं.
पालक आता हे तुम्ही म्हणता ह्या राजकारणाचा या गोष्टीशी काय संबंध?
हं, हं, हं.
राजकारणाचाच आहे सगळा, सगळा राजकारणाचा संबंध आहे.
बरं. हं.
रस्ते आणणं किंवा त्याच्यावर कामं करून आपल्या ठेकेदाराला देणं हे काम नाही राजकारणाचं.
हं, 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 हं.
विकास होतच राहते, विकास होत राहते.
हं, हं, हं.
निजामाच्या काळापासून विकास झालेलाच आहे.
हं, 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 हं.
विकास होण्याचं नवीन नाही.
हं.
शाहू महाराजांच्या काळात तलाव बांधलेला आहे तेवढं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपलं कोल्हापूरला असतो.
हं, हं, हं. हं.
हे विकास होतच, विकासाचं काय नाही.
हं.
व्यक्तिगत मध्ये काय सुधारणा केली लोकांची, आता
हं, म्हणजे लोकांचं जीवनमान लोकांचं जीवनमान उंचवता आलं का? त्यांच्या जगण्यामध्ये काय फरक पडला का?
बदललं का,
हां.
फरक पडला का?
हं.
मी जे सर लहानपणी ज्या बस स्टँडला जातो तेच बस स्टँड आज मुखेडचं आहे, तेवढाच कचरा आहे, तेच फळे, तेच नाव आहे.
हं. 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 हं.
इव्हन बोर्ड फलक सुद्धा चेंज नाही त्याचे.
बरोबर आहे.
आणि जेवढ्या दर्जाच्या आणि ई दर्जाच्या लास्टच्या जे बसेस असतात ते मुखेड आगारात जे खराब बसेस असतात सगळीकडे वापरून, औरंगाबाद, मेन पुणे, मेन सिटीला जे वापरून बसेस खराब झालेल्या इथे येऊन आपल्या इथं वापर, आणि त्याचे नियमित नियमित वेळ नाही.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. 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 बरोबर.
लोकांची काय अपेक्षा आहे?
हं.
लोकांची काय अपेक्षा आहे का?
हं.
लोकांना काय पाहिजे? वेळेवर बस पाहिजे, दवाखान्यात गेलं तर इलाज पाहिजे, तहसीलमध्ये गेलं तर दलालाची त्रास आहे.
हं. बरोबर. हं.
कोणत्या ठिकाणी लोक पिचलेले नाही सांगा.
बरोबर. अ, पेटकर साहेब, अजून एक, जसं आता आपण बसचा उल्लेख केला की ब बसेसच्या बाबतीमध्ये जेवढं काही भंगार आहे ते मुखेडच्या आगारामध्ये आणून टाकलं जातं.
हा सर
अ, मुखेडच्या मुखेड मतदारसंघामध्ये पाण्याचा देखील फार मोठा प्रश्न आहे.
कंधारचे आहे.
माळरान आहे, सुपीक जमीन नाही.
पाण्यावर सेपरेट सांगतो तुम्हाला माहिती.
हं, हं.
पाण्यावर पाच मिनिट आपल्याला बोलता येईल.
हं.
पाण्याची परिस्थिती इतकी गंभीर आहे सर तिथं, आणि हे सगळेच नेते म्हणतात पाण्याची परिस्थिती गंभीर आहे, आम्ही सुधारणा करू.
हं, हं. हं. हं.
सगळेजण म्हणतात तसंच राहते.
हं, हं, हं.
आता ते त्यांचं म्हणणं काय, भौगोलिक क्षेत्रच असं नाही की तिथून पाणी लिफ्ट करता येते.
अच्छा.
सगळीकडून पाणी लिफ्ट करता येते आपल्याला. लिंबोटीतून सुद्धा इथं पाणी आणता येते, कुरळा भागात आणून सेंट्रल करता येते.
हं.
नाही तर तुमच्या लेंडी प्रकल्प मुक्रामाबाद मधून आणून सुद्धा इकडे आपल्याला लिफ्ट करता येते.
हं, हं. हं.
आणि आत्ता एवढा चान्स होता, मी कोणावर आक्षेप घेत नाही.
हं. हं, हं.
आता एवढा दहा वर्ष आपल्याला एवढा चान्स होता.
हं.
आम्ही तर आत्ता गेलो बीजेपी मध्ये साहेबांसोबत, आत्ता गेलो, आम्हाला आता एक्सपिरियन्स नाही आणखी बीजेपीचा.
हं. हं. हं.
काँग्रेस बेस आहे मी, आता शिवसेना तर जुनं होतं तुम्हाला माहिती आहे, राजकीय सोडून घ्या.
हं, हं. हं, हं, हं. हं.
पण जे आत्ता चान्स काय होता, वॉटर ग्रीड आपल्याला आणता आलं असतं की नाही मुखेडला?
हं. बरोबर.
वॉटर ग्रीड म्हणलं असतं सर तर शंभर गावाची योजना, शंभर ते दीडशे गावं एका ठिकाणाहून सेंट्रलाइज झाली असते.
हं. हं.
त्या जाम कुरुळा त्या पट्ट्यात जर वरच्या बाजूला बसवला, वरताळा या भागात जर बसवला असता सेंट्रल ग्रीड टाकून आणि लिंबोटीचं पाणी त्याच्यात आणलं असतं, तर ते पाणी तिथून शंभर गावाला जर दिलं असतं तर वन टाइम सगळा मुखेड पूर्ण तहानलेला पाणी होऊन जात होता.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. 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 बरोबर आहे. म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये मतदारसंघामध्ये सिंचनाची कोणतीही मोठी व्यवस्था नाही.
पाण्याची काय झाली, सिंचन पुढे आहे, सिंचनाचा वेगळा मुद्दा आहे. सिंचन नाही, पिण्याचाच प्रश्न पहिले झाला नाही, पिण्याचाच चाळीस वर्ष तसंच आहे प्रश्न.
हं, हं. हं. अच्छा, पाण्याचे पिण्याच्याच प्रश्न हं. हं.
चाळीस वर्षात आठा पंचेचाळीस, आठ आमदार झाले तिथं.
हं. बरोबर आहे. हं.
मी आमदार कोणत्या पार्टीचे होते म्हणत नाही, पण ज्यांनी कोणी ते पद भोगले, ज्यांनी त्या पदावर लोकांनी त्याच्यावर भरोसा केला, त्याला काहीतरी न्याय द्या ना तुम्ही.
हं. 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 हं, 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 हं.
उद्या कोण कोण मला काय म्हणेल मला त्याच्याशी नाही, माझ्या मनात तळमळ आहे लोकांबद्दल की बाबा ही सुधारणा झाली पाहिजे की नाही.
हं. हं, हं. हं, हं.
काय मागतात ते?
हं, हं.
पाणी, ते पिण्याचं, पिण्याचंच ना, भिजवणी पाणी तर देऊ शकत नाही तुम्ही, सगळं फेल करून टाकलं भिजवणी पाण्याचं.
हं. हो, हो. हं, हं. हं, हं.
पिण्याचं पाणी मागतात.
हं.
पिण्याचं पाणी आता आपल्या जिल्ह्याला योजना आली, ती योजना मध्ये गेली.
हो.
जल जीवन मिशनची सातशे कोटी रुपयाची योजना भोकरमध्ये आहे.
हं, हं.
इथं स्टँडिंग आमदार भाजपचे आहे, मग वर सरकार कुठं भाजपची आहे, महाराष्ट्रात सरकार भाजपची आहे.
हं. हं. हं.
हे काम व्हायला नको होतं का?
हं.
हे काम इथं व्हायला नको होतं का? आवश्यकता कुठं होती तुम्ही सांगा.
बरोबर आहे.
मी आरोप कोणावर घेत नाही. आवश्यकता खरी.
हो, हो. हं.
ज्यामुळे मुखेडच्या भागातून तुम्ही प्रवास करता, वसंतनगर ते सावरगाव, वसंतनगर ते रुई ह्या भागातून तुम्ही जेव्हा प्रवेश करता मोटारीने, कारने, तेव्हा तुम्हाला लाल दगडी, लाल दगड असलेले पूर्ण घोटाळ्याची माळरान दिसते,
हं. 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 बरोबर आहे.
सीताफळाचे झुडूप झुडूप दिसतात.
हो.
याच्या व्यतिरिक्त काहीच तिथं वन अधिकाऱ्याचा झिरो रोल आहे.
काहीच नाही. हं.
एवढी वृक्षतोड त्या भागात झाली की कुठंच नाही.
बरोबर आहे.
वन अधिकाऱ्याचा झिरो रोल आहे,
म्हणजे म्हणजे एका बाजूला हा भाग अगोदरच माळरानाचा भाग आहे आणि त्यातल्या त्यात अजून वृक्षतोड झाल्यामुळं पाण्याचं दुर्भिक्ष म्हणा किंवा वाळवंट होण्याच्या मार्गावर हा मतदारसंघ आहे.
माळरान आहे. आणखी आणखी वाळवंटच आता. तुम्ही पंधरा वीस वर्ष थांबा, तुम्ही वाळवंट आहे की नाही बघा.
हं, हं, हं. हं.
आपण आहोत माहित नाही, पण वाळवंटच आहे ते भागात.
हं. बरं, बरं.
तसं तर मायग्रेशन झालेलंच आहे लोकांचं.
हं, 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 हं.
कितीतरी कितीतरी तुमचे कॅमेरे पाठवा, माणसं पाठवा, कितीतरी घराला लॉक आहे.
हं. बरोबर आहे.
सुशिक्षित मुलं घरी नाहीत आणि त्याचे आई वडील हातबल होऊन त्या घराच्या लॉक लावलेल्या दरवाजाच्या बाहेर बसलेले आहेत सर.
हं, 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 हं. बरोबर. अ, पेटकर साहेब, आता तुम्ही पुण्या मुंबईला अ, उद्योजक म्हणून काम करत आहात, तर तिकडची जे काही तिकडचा जो काही भाग आहे विकसित भाग, तर तशा पद्धतीचं एक मॉडेल आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये करता येऊ शकतं का, असा एक विचार तुमच्या डोक्यामध्ये सध्या चालू आहे.
किती गंभीर परिस्थिती आहे. नांदेड. हा हा
मग मुखेड मतदारसंघामधलं मुखेड मतदारसंघामधलं जे स्थलांतर आहे, जे तुम्हाला नेहमी याचं ते टोचत आहे तुमच्या मनाला, तर त्याच्या संदर्भामध्ये हां, तर त्याच्या संदर्भात मुखेडमध्ये काय करता येईल बरं आपल्याला?
ते बघूनच सगळं माझ्या जास्त स्थलांतर रोखण्यासाठी तीन पर्याय, दोन तीन पर्याय करावे लागतील आपल्याला.
हं.
पहिलं पर्याय असा आहे, पाण्याची व्यवस्था भरपूर करायची अगोदर.
हं. हं.
वॉटर ग्रीड आणून पाणी, तुम्ही म्हणताल पाण्याचा स्थलांतराचा काय संबंध आहे?
हं, हं.
जेव्हा आपल्याला जवळ दिवाळीपासून पाणी राहत नाही तिथं पिण्याचं,
हं, हं.
तर बाहेर जाऊन रोजगार आहे, पाणी आहे बाहेर गेल्यानंतर.
बरोबर आहे.
मॉल आहे, सुविधा आहे, मोठमोठ्या सिटीमध्ये फिरायला मिळाले, लोक गावात कशाला राहतील?
होय. होय.
एक पहिलं नाही.
हं. हं.
दुसरं, शिक्षण कॉपी मुक्त पाहिजे.
हं.
सीबीएसई बेस पाहिजे.
हं.
आम्ही जे बाहेर बघितलं, आम्ही नांदेडमध्ये बघितलं, सीबीएसई वाले मुलं वेगळं काम करतात आणि हे आपले साधे शिक्षणवाले वेगळं आहे.
हं. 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 बोर्डवाले, हां. हं.
मुलांना सीबीएसई आहे का सर सांगा?
हं.
गरीबाच्या मुलांना नाही.
बरोबर.
तर त्या लोकांना सीबीएसई देता येते ना आपल्याला प्राथमिक मध्ये.
निश्चित, निश्चित.
एक एक शिक्षक अपॉइंट करायचे एक्स्ट्रा.
हं, हं.
आमदार फंड मधून त्याला पैसे द्यायचे, त्या शिक्षकाचा सॅलरी देऊ शकता तुम्ही.
हं, हं.
पर स्कूल एक अपॉइंट करा आणि त्याला पाच हजार शिकवायला आज मुलं तयार आहेत, पाच हजार रुपये महिन्यानं.
हं.
हे झाली दुसरी बाब झाली.
हं.
तिसरी बाब, आता महिला आहेत, महिलांना रोजगार द्यायचा ना तुम्हाला, तर सेंट्रलाइज शिवण काम योजना आहे.
हं. हं.
सेंट्रलाइज.
हं.
सेंट्रलाइज म्हणजे कशी की एकत्रित एक गोदाम टाईप मोठे दोन तीन हॉल करतात. बारामतीला मी बघून आलो तिथं. एका ठिकाणी त्यांना बोलवायचं आणि त्याला नग वाईज त्याला काम द्यायचं.
हं. हं.
आणि अगोदर ट्रेनिंग द्यायचे. अगोदरच महिला हे शिक्षण शिक्षण घेतलेलं आहे त्या, ब्लाऊज शिवणे, शर्ट शिवणे, असे सगळ्या गोष्टी येतात त्यांना.
हं, हं. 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 हं, हं.
आणखी जरा मॉडर्न प्रशिक्षण देऊन मॉडर्न मशीनवर बसवून त्यांना जर तिथं केलं आणि हे सहकारी तत्वावर करा, नाही तर प्रायव्हेट आणा तुम्ही, तुमचा उद्योग करा.
हं. हं. हं.
पण समजा एक एक युनिट करून तीन तीन हजार दोन दोन हजारचे जर क्लस्टर केले अलग अलग दोन हजार जर तुम्हाला तुम्ही रोजगार दिला आणि तुमचं आहे किती सहा सर्कलचं मतदारसंघ आहे, सहा सर्कल मध्ये बारा हजार लोकांना महिलांना तर हेच काम देऊ शकता तुम्ही.
हं. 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 बरोबर आहे.
पन्नास हजार लोकांचं कुठं घर चालते त्याच्यावर.
हं, हं.
एका महिलेचे चार माणसं आहेत ना, तर ती घर चालते त्याचं आठ ते दहा हजार रुपये महिना तिला घरी बसून मान सन्मानानं मिळते.
हं, हं. बरोबर आहे.
मशीन घरी पाठवा अथवा सेंटरला बोलून तुम्ही करायला हवं.
हं, हं. हं, हं, हं.
हे महिलांना रोजगार.
हं.
आता शेतकऱ्यांसाठी काय?
हं.
शेतकऱ्यांसाठी तुम्हाला माहिती आहे, मोंढ्यात जा तुम्ही, खेडच्या मोंढ्यात काय सुविधा आहे शेतकऱ्यासाठी?
हं. हं.
कुठं राहायची व्यवस्था आहे काय?
हं.
पाण्याची सुविधा आहे काय?
हं.
मार्केट कमिटी कर वसूल करते?
हं.
कुठलीच काही सुविधा नाही.
हं.
मग मी विरोधी पार्टी हे म्हणून बोलत नाही, मला जे दिसते मला जे अपेक्षित
हं, हं. जे समस्या आपल्या डोळ्यासमोर आहेत त्या. हां,
काहीच दिसत नाही मला, काहीच दिसत नाही तिथे.
बरोबर आहे. हं, हं,
आणि दुसरी गोष्ट कृषी क्षेत्रामधलं, तर कृषी जे जे ज्या दुकानदाराला तिथं अगोदरच भिजवण नाही, कपाशीचं पीक आहे, कपास पिकाला अं, काय घेणार तुम्ही?
हं. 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 हं.
फवारणी घेणार, चांगल्या प्रकारचं बियाणे खरेदी करणार, या सगळ्या गोष्टी तिथं बाजारात अवेलेबल आहेत का?
हं. हं. हं, हं.
असल्या तर त्या किमतीत आहेत का?
हं.
उधारी देऊन डुप्लिकेट औषधं देणारे किती व्यापारी आहेत?
हं, हं.
याच्यावर कृषी अधिकारी काय काम करतात?
हं.
त्या कृषी अधिकाऱ्यावर वरच वचक आहे का?
हं.
काहीच नाही.
हं.
तिथं तसंच फेल्युअर यंत्रणा आहे. मग शेतकरी कुठं कुठं आल्यानंतर पिचला जाणार, माल खरेदी अं, करताना उत्पन्न करताना पिचला जाणार.
बरोबर. हं.
तिसरी गोष्ट, त्याला मुबलक फायनान्स नाही.
हं. हं.
शेतकऱ्याला जे पैसा लागतो दरवर्षी पैसा, त्या मुखेडची रस्त्यावर एसबीएच बँक आहे, त्या एसबीएच बँकेचे दोन्ही गेट लावलेले असतात, एक माणूस मध्ये येण्यापुरता रस्ता असते त्याचा अगोदरच.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये फक्त व्यापारी येणं जाणं करतात. शेतकरी गेलेला दिसला का तुम्हाला? बघा जाऊन कधी.
हं, हं, हं.
शेतकऱ्यांना जाऊन लोन घेतलेलं दिसलं का कधी?
हं, हं.
शेती आहे ना त्यांना, हा त्याची लिमिट किती आहे?
हं.
नऊ हजार रुपये लिमिट आहे.
हं.
हेक्टरी नऊ हजार रुपये.
बरं.
नऊ हजार रुपये, दोन हजार रुपयाचा नांगर जर करला तर पाच हजार रुपये नांगरमध्ये जाणार.
बरोबर आहे.
मग त्याला सिजनेबल लोन मिळालं काय?
हं, हं.
नाही मिळालं. मग लीड बँक काय करायला? लीड बँकचे माणसं काय करायला?
हं.
टार्गेट पूर्ण करायला का बँकिंगचे?
हं, हं.
टार्गेट कोणतेच पूर्ण नाही.
बरोबर आहे.
दुसरं सांगतो बँकिंगचं उदाहरण, मायग्रेशन बद्दलच बोलतो मी तुम्हाला.
हं, हं, हं.
मायग्रेशन का झाले, का गेले इथून?
हं, हं. हं, हं, हं. हं.
साधी गोष्ट आहे.
हं.
भाजीपाला विक्रेते आहे, स्ट्रीट व्हेंडर, कमीत कमी दोन हजार स्ट्रीट व्हेंडर आहे मुखेडमध्ये.
हं. हं. हं, हं.
मुखेड असो, मुक्रामाबाद असो, प्रत्येक सर्कलच्या ठिकाणी, पेठवडज असो, पुरळा असो, प्रत्येक ठिकाणी हजार दीड हजार हजार दीड हजार स्ट्रीट व्हेंडर आहे. स्ट्रीट व्हेंडरला काय आहे? स्ट्रीट व्हेंडरचा कायदा असा आहे की नॅशनलाइज बँकेनं एक लाख रुपयापर्यंत विदाऊट मॉर्गेज त्यांना लोन द्यायचं, विदाऊट गॅरंटी, विदाऊट गॅरंटर.
हं. हं. होय. हं. हं.
दिले का बघा तुम्ही?
हं, हं.
स्ट्रीट व्हेंडरला पाच पाच स्ट्रीट व्हेंडरला लोन मिळालं का बघा? पाच.
हं.
मी चॅलेंज करतो तुम्हाला.
हं.
त्या माणसाला बँकेत येऊ देत नाहीत हो, बाकीचं तर पुढची गोष्ट आहे.
हं. हं, हं, हं.
मग तुम्ही ते जर हजार हजार लोक जर आठ बाजारातले काढले तर आठ हजार लोकांना तुम्ही जर पैसा दिला एक एक लाख रुपये बँकेचे, तर मग तुम्ही ते रोजगार करतात ना.
हं. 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 हं.
भाजीपाला विकतात, काही त्याच्यावर कोणी छोटं कपड्याचं दुकान टाकते, कोणी सॉक्सची दुकान टाकते, कोणी बुटाची टाकेल, कोणाला काही रोजगार मिळेल.
हं. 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 हं.
विक्रेते, कशाची विक्रेते असू द्या, कोणत्याही जातीचे असू द्या, मग ते भंगारवालाही राहू द्या, ते त्याला सुद्धा पैसा द्यायचा तुम्हाला स्ट्रीट व्हेंडरला आहे, रूल आहे तसा.
हं. हं. बरोबर आहे. होय. हं. हं, हं, हं.
तर बँक मॅनेजरला जाऊन कोण विचारणार? Lead bank.
हं.
लीड बँकेला कोण विचार, कोणाची अथॉरिटी आहे? कलेक्टर साहेबाची आहे.
हं.
कलेक्टर साहेबाला कोण सांगणार? पालकमंत्री सांगणार.
हं.
पालकमंत्र्याच्या भोवती कोणाचं मंडळ आहे? सगळ्या आमदारांचं, खासदारांचं.
आमदारांचं. बरोबर.
मग जबाबदार कोण आहे?
हं, हं.
शेवटी जबाबदार कोण आहे?
हं.
आपण काय म्हणतो, ह्याला राजकारणाचा काय संबंध, बँकेला राजकारणाचा काय संबंध, दवाखान्याला राजकारणाचा काय संबंध?
हं, हं, हं. हं.
सगळ्या गोष्टीला राजकारणाचाच संबंध आहे.
अगदी खरं आहे. आणि
प्रत्येक गोष्ट राजकारणापासून पावते, तिथंच मृत्यू पावते.
बरोबर आहे. म्हणून लोकांच्या जे लोकांचे जे काही प्रश्न आहेत, हे प्रश्न घेऊन मध्यस्थीची भूमिका बजावण्याचं काम खरं तर त्या त्या आमदारांनी करायला पाहिजे.
दवाखाना काय मागतात
पण हे अलीकडच्या काळामध्ये आपल्याला होताना आढळून येत नाही.
लोकप्रतिनिधी
म्हणून जी एक तिथे एक पोकळी निर्माण झालेली आहे, मला वाटतं की पेटकर साहेब, आपण ती पोकळी भरून काढण्यासाठीचा प्रयत्न करणार आहात.
नाही.
मला वाटतं तुमच्या संकल्पनेतला एक मतदारसंघ कसा सांगाल?
माझ्या संकल्पनेतला मतदारसंघ पहिली तुम्हाला सांगितले वॉटर ग्रीड मला सगळ्यात अगोदर आहे, सगळ्यात अगोदर.
हं. हं.
जर हे सक्सेस झालं, सगळं झालं तर, नाही झालं तरी मी वॉटर ग्रीडसाठी प्रयत्न करणार आहे मुखेडसाठी.
हं, हं, हं. हं.
म्हणजे मी आमदार झालो न झालो त्याच्याबद्दल नाही, मला ती एक डोक्यात बसली माझी योजना ती, त्याच्यासाठी मी दिल्लीपर्यंत जाऊन उपोषण करील, काय करायचे करील, साहेबांना माननीय अशोकराव साहेबांना विनंती करेल, काय करायचे करेल, पण वॉटर ग्रीड तिथं आणणं जरुरी आहे.
हं, हं. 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 हं.
फार जबरदस्त चांगली योजना आहे केंद्र सरकारची, त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्राचा थोडा सहभाग आहे, बाकी सगळे नव्वद टक्के पैसे त्यांचेच आहे केंद्राचे.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
आता ह्या वॉटर ग्रीडमध्ये ठेकेदाराचा फायदा नाही काहीच, कारण का याला मॉनिटरिंग अथॉरिटी तीन तीन चार चार एजन्सी आहे त्याला, प्रायव्हेट एजन्सी लावलेल्या आहे तिकडून, त्यामुळे त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही कोणाचा, मग पाणी मिळत नाही तुम्हाला.
हं. हं, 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 हं. हं. हं, हं, हं. हं.
आता इंटरेस्ट कशात आहे माहिती आहे काय?
हं.
फक्त डांबर रोड मध्ये इंटरेस्ट आहे सगळ्या.
सिमेंट रोड करणे.
पोटातच काय नाही तर डांबर रोडून कुठं जाणार आहे ते? पोटात काय पाहिजे?
<chuckles>
पाणी पाहिजे पोटात त्याच्या, जेवण पाहिजे, खिशात पैसे पाहिजे.
हं, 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 हं. हं, हं.
आणि घराघरात बेकारी आहे, बेकारीमुळे लग्न नाही, लग्नामुळं त्याची परिस्थिती काय त्या माणसाची, त्या घरच्या परिवाराची.
हं. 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 हं.
ज्या काळात मुलीचं लग्न होत नाही म्हणून मुलीचं वडील तळमळ करत होता, तीच परिस्थिती आज मुलाच्या वडिलाची तळमळ आहे.
हं.
परिस्थिती आहे की नाही सामाजिक परिस्थिती सांगा.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
गावात गेल्यानंतर सुरुवातीच्या चौकामध्ये पन्नास मुलं मोबाईलवर बघत असलेले दिसतात तुम्हाला.
हं. हं. हं, हं.
कळपच्या कळप मोबाईलवर आपले युट्यूब बघत असतात.
बरोबर. होय.
त्याचं काही दोष नाही, त्याला काय करणार, त्याला कामच नाही, त्याला कुठल्या प्रकारचं काम द्या ना त्यांना, मग ते कसे मोबाईल बघतील.
हं. हं, हं. हं. हं.
मग आपण आपल्या पालकाला काय वाटते, माझाच मुलगा, अरे त्याला दिशाच भेटली नाही, त्याला शिक्षण चांगलं भेटलं नाही, त्याला तुम्ही दिशा, त्यांचा काही दोष नाही, तिथं नाहीच बाजारात ते काय देणार आहे.
हं. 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 हं, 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 हं.
त्या मुखेडचा बाजार आहे, बाजार म्हणजे शिक्षणाचा बाजार, तिच्यात काहीच नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग यायचं असलं तर इथं यायचं, ट्युशन लावायचे, तिथं घर करायचं नांदेडमध्ये येऊन, नाही तर पुण्याला जाऊन शिकायचं.
हं. हं.
मग ती सगळ्याची परिस्थिती आहे का?
हं, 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 हं.
सगळे लोक श्रीमंत आहेत का?
हं.
दोन टक्के लोक श्रीमंत होते, ते गेले, मायग्रेशन झालं, घर सहित निघून गेले ते मुखेडमधून.
बरोबर आहे.
माझ्या लहानपणी एवढे व्यापारी बघितले तिथं, मोठमोठे व्यापारी, आजही ते व्यापारी खस्तालमध्ये आहेत.
हं. हं, हं, हं.
व्यापाऱ्याची सुद्धा नाही मुखेडमध्ये.
हं. हं.
तुमच्या मान जर जनतेकडे पैसा नसेल तर बाजारात पैसा कुठून येईल?
बरोबर आहे.
जनतेकडे पैसाच येते कुठून? प्रत्येक वेळी झडपी आल्या त्याच्यातून काय पैसे, पंचायत समिती आली त्याच्यातून काय पैसे, नगरपालिका आली, ग्रामपंचायत आली, हे सोर्स आहे, हे सोर्स आहे.
हं. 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 त्याच्यातून पैसे. हं, हं, हं. बरोबर.
आणि हे जर हे जर सगळं करायचंच होतं तर हे राजकारणाची काहीच आवश्यकता नाही, सगळं कॉर्पोरेट आहे ना.
हं. बरोबर आहे.
मग हे अधिकारी राज चालू द्या सगळं.
हं, हं. हं.
शंभर खाटाचं रुग्णालय आहे मुखेड,
हं. उपजिल्हा रुग्णालय आहे मुखेडला.
तेव्हा डायरेक्टर होते महाराष्ट्र,
उपजिल्हा रुग्णालय. हं.
तर तिथं काय सुविधा आहे?
हं.
आल्याबरोबर रेफर होतात, आल्याबरोबर तिथून रेफर होतात.
हं.
स्थानिकचे मुखेडचे तिथं डायरेक्टर होते महाराष्ट्र आरोग्य केंद्र याला संचालनालय, त्यांनी मंजूर केलं ते आपल्या गावाला असायला पाहिजे म्हणून. मग तिथं काही झालं नाही त्याचं, ती बिल्डिंग झाली, त्या ठेकेदाराला पैसे मिळाले, याच्यावर उपर काही सुविधा नाहीत काही. तर कोणत्याही पेशंटला काही सुविधा मिळते का बघा.
बरोबर आहे. पेटकर साहेब, जसं आता तुम्ही वेगवेगळे विषय घेतलात, एक तर पाण्याच्या वॉटर ग्रीडचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर सिंचनाचा विचार आपण मांडला आहे, त्याशिवाय या भागामधली बेरोजगारी हा देखील फार मोठा प्रश्न आहे. या बेरोजगारीमुळं कोणत्या कोणत्या सामाजिक समस्या उद्भवू शकतात हे देखील आपण सांगितलं आहे. आणि एक मतदारसंघ चांगला करण्यासाठी त्या भागातला लोकप्रतिनिधी, ज्याला आपण विधानसभा असेल तर आमदार म्हणूयात, आमदार जर सजग असतील आणि लोकांच्या तळमळीचा जर तो व्यक्ती असेल तर लोकांच्या मधला दुवा होऊन प्रशासन असेल किंवा मंत्री असतील यांच्यापर्यंत आपल्या भागातल्या समस्या पोहोचवून या ज्या काही मूलभूत गोष्टी नागरिकांना लागतात, तुम्ही जसं सांगितलं की लोकांना पैसा लागत नाही, लोकांना चांगलं आरोग्य लागतं, चांगलं शिक्षण लागतं, चांगले रस्ते लागतात, त्यांना एस टी महामंडळाची चांगली बस लागते, अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या गोष्टी जरी पुरवल्या तरी लोक समाधानी होऊ शकतात. एक चांगला मतदारसंघ आपण उभा करू शकतो, असा एक चांगला विचार आपण या ठिकाणी मांडला आहे. पण हे चांगले विचार जेव्हा आपण मांडतो तेव्हा या चांगल्या विचारांना लोकांचं पाठबळ मिळणे मिळण्याची फार गरज असते. कारण विचार हा विचार घेऊन जाण्यासाठी सत्ता हातामध्ये असावी लागते, सत्तेशिवाय शहाणपण नाही असं म्हणतात. म्हणून ही सत्ता येण्यासाठी लोकांचं पाठबळ मिळावं याची गरज असते पाठबळाची. लोकांच्या बाबतीमध्ये तुम्ही काय अपेक्षा करता?
राजकारणाचं एवढा जुना अनुभव आहे मला. लोकांचं पाठबळ कशा मिळते ते सांगतो तुम्हाला. आजचं यांचं समज काय की आपले दहा हजार रुपये पाठवले, जीप भरून माणसं आणले, वापस घरी पाठवून दिले, हे लोकांचं पाठबळ खरं नाही हे तुम्हाला माहिती, तुम्ही एक्सपिरियन्स आहे त्याच्यामध्ये. खरी त्या लोकांबद्दल तळमळीची मागणी करा ना तुम्ही, लोकांबद्दल तळमळीच्या मागण्या करा, तळमळी त्याच्याबद्दल मांडा, त्याच्याबद्दल ती तुमच्या पोटातून तळमळ दिसू द्या, लोक ऑटोमॅटिक तुम्हाला हुडकी देतात, नेत्याला हुडकत येतात. मी त्याचा एक्सपिरियन्स घेतलेला आहे, मी त्याचा एक्सपिरियन्स घेतलेला आहे. मी जेवढे मोर्चे काढले एकही रुपया खर्च न करता काढलेले आतापर्यंत, एकही रुपया खर्च केलेला नाही. फक्त मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगत होतो की आपला या या दिवशी मोर्चा आहे, तुम्ही या. तर मोर्चाच्या सुरुवातीच्या दिवशी सुरुवातीला आता सकाळी दहा वाजता पाच सहा जणच राहायच्या, सात आठ जण, मग पंधरा जण, सोळा जण, वीस जण, करत करत दोनशे तीनशेचा मोर्चा निघायचा माझा. पैसे लोक कोणते पैसे घातलेले होते आपण, काहीच नाही. सत्य जर असेल तुमचं काम, तुम्हाला जर खरंच काम करायचं दिसलं, जनता ओळखते तुम्हाला.
बरोबर.
नेता कोणी असो, जनता एवढी हुशार आहे की तुम्हाला ओळखून घेते की तुम्ही मोर्चा काढून रस्त्याचं काम मिळवायला केलं काय, ठेकेदारी मिळवायला केलं. मी आमचं तीन पिढ्याचं राजकारण आहे. माझे आजोबा, माझे काका, माझे वडील आणि मी, आम्ही असं आता राजकारणातली पिढी आहे आमची. म्हणजे आम्ही पदावर नाही कोणी एवढ्या मोठ्या, पण आमच्याकडे परंपरागत ह्या वारसा आहे राजकारणाचा. आणि लोकांना काय ट्रीटमेंट द्यायची, लोकांना कसं त्याला तळमळ आपली सांगायची समजून, आणि त्याच्या पोटात तळमळ आपल्या त्याच्याबद्दल आपल्या पोटात कशी तळमळ आहे हे त्याला दिसली पाहिजे, याची काळजी घ्यायची आणि मनातून खरी लिडरशिप करायची.
बरोबर.
लिडरशिप खरी करायची ना, ठेकेदारी मिळवायची लिडरशिप करायची नाही.
अगदी.
तुमच्या मागे लोक येतात. प्रकाश भाऊ खेडकर नांदेडचं उदाहरण आहे तुम्हाला.
बरोबर बरोबर
होते ते कोणतं काय बॅकग्राऊंड नव्हतं त्यांना, काही नव्हतं.
बरोबर. म्हणजे आपलं असं म्हणणं आहे, आपलं असं मत आहे की जर आपण खरंच तळमळीनं लोकांचे प्रश्न घेऊन लोकांच्या समोर गेलो तर लोक निश्चितपणे त्या त्या व्यक्तीला ओळखतात आणि त्या व्यक्तीला पाठिंबा देखील देतात. जी आज आज मतदारांची जी बदनामी केली जाते की पैसे दिल्याशिवाय लोक मतदान करत नाहीत, तर खरं तर ही बदनामी न करता लोकांवर विश्वास ठेवून लोकांच्यासाठी जर लोकांमध्ये गेलो तर लोक निश्चितपणे आपल्याला पाठिंबा देऊ शकतात, असा एक विश्वास पेठकर साहेब आपण या ठिकाणी व्यक्त केला. आणि मुखेड मतदारसंघामधल्या समस्या आणि ह्या समस्यांचं निराकरण आपण कसं करू शकतो याची एक भूमिका, आपली एक निश्चित आणि ठाम भूमिका आपण या ठिकाणी व्यक्त केलीत. आपण खरं तर हां
दोन राहिल्या दोन थोडा वेळ घेतो, दोन राहिल्या.
बोला बोला.
महत्वाचा आपला मुक्रामाबादचा लेंडी प्रकल्प पेंडिंग आहे, त्याचं पुनर्वसनचे पैसे पेंडिंग आहे. दुसरी गोष्ट, बाराळी साखर कारखाना बंद आहे. हे दोन्ही चालवले तरी खूप रोजगार मिळणार आहे.
बरोबर आहे.
हे दोन्ही चालू करा.
बरोबर.
हे काय किती मोठे युनिट आहे ते.
बरोबर.
आता ते पुन्हा व्यापाऱ्याला दिलेला आहे कारखाना.
म्हणजे आहे ते प्रकल्प आहे ते प्रकल्प जरी चालू केले आणि नवीन काही प्रकल्प आणले तर जे स्थलांतर आहे ते स्थलांतर आपण रोखू शकतो आणि मतदारसंघाचा विकास करू शकतो. चांगला विचार या ठिकाणी आपण व्यक्त केला आहे. खरं तर आपल्याला आपल्या स्वप्नातला मतदारसंघ घडवण्यासाठी आमच्या वतीनं शुभेच्छा. लोकही आपल्या पाठीमागे राहतील अशी आपण अपेक्षा करूयात. या ठिकाणी आपण वेळ दिलात आणि आपल्या मतदारसंघाच्या बद्दलची भूमिका या ठिकाणी आपण मांडलात त्याबद्दल आपले आभार. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.